श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र वाचनासाठी बसणारे सेवेकरी यांना सूचना. एक. एक दिवस अगोदर चार श्वान, कुत्रा व एक गाय यांना नैवेद्य पोळी द्यावी. दोन. सात दिवस ब्रह्मचर्य पालन करावे. तीन. जमिनीवर चटई सतरंजीवर शयन झोप करणे. चार. एक धान्य अन्न जेवण करावे. चपाती, भाकरी किंवा भात या तिन्हीपैकी एकच अन्न शून्य सात दिवस घ्यावे. पाच. सात दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये. सेवेकऱ्यांचे अन्न परान्न होत नाही. सहा. शक्यतो गाव वेस सोडून जाऊ नये. अटीतटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. सात. सात दिवस शुभ बोला. कोणाविषयी द्वेष ठेवू नका. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करा. आठ. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्रवचन म्हणते की सातव्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीस जास्त काळ बैठक शक्य होत नाही. त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. नऊ. कांदा, लसूण वगैरे जास्त प्रमाणात खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. दहा. शक्यतो ॲसिडिटी, पित्त वाढणार यास्तव कडधान्य, डाळ ई द्विदल धान्य वर्ज्य करावी. त्या बदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी घ्यावी. थोडक्यात आहारशास्त्र महत्त्वाचे, बाकीच्या गोष्टी गौण आहेत. अकरा. काळे वस्त्र आजपासून किमान सात दिवस वर्ज्य. बारा. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. यामुळेच रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झालेत, यास्तव क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रवाचन घरी करावे. तेरा. या सप्ताहात अजून पुण्य कमवायचे असेल तर दुःखी, आर्त, पीडित, मुमुक्षित आहेत त्यांना दुःखमुक्तीचा हा स्वामी मार्ग समजावून सांगणे. चौदा. परस्त्री माते समान हे मार्गाचे वैशिष्ट्य आहे, याप्रमाणे आचरण करणे. पंधरा. खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करणे. वास्तू व देवघर शास्त्राप्रमाणे आहे का हे तपासून घेणे. पितृऋण आहे का समजून घेणे. कुलाचार कुलधर्म पालन होतंय का, कुलदेवीची उपासना होते का, या गोष्टी केंद्रात समक्ष संबंधित सेवेकरी यांना भेटून तपासून घेतल्यास आयुष्यातील बऱ्याच अडचणी कमी होतात. तेव्हा परिसाचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याचे खरे सोने करून घ्या. श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुरुवातीस पारायण नियम दिलेले आहेत, ते अवश्य वाचावे.